याच निवडणुकीत अजित पवार विषय संपेल, पवारांची वॉर्निंग. शरद पवारांची आजची पत्रकार परिषद अजित पवारांसाठी होती. विषय क्लिअर क्लिअर केला. शरद पवार नाही नाही म्हणता अजित पवारांना झटका देऊन गेले. निवडणुकात रंग चढेल, शरद पवारांचा खरा रंग निवडणुकीला दिसेल. नेमकं घडलंय काय? राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा म्हणून ओळखले जाणाऱ्या शरद पवारांकडे आता राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह राहिलेलं नाहीये. अशामध्येच ते अजित पवारांवरती काय टिप्पणी करणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागू नये. जेव्हापासून अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी बंडखोरी केलेली आहे तेव्हापासून शरद पवार नेमकं या आमदारांना काय उत्तर देत आहेत याकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. पण जोपर्यंत पक्ष आणि चिन्हाचा निर्णय येत नाही तोपर्यंत शरद पवारांनी मौन बाळगलं होतं. एवढंच काय, आतापर्यंत छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार यांसारख्या दिग्गज नेत्यांनी शरद पवारांवरती टीका केली, पण तरी सुद्धा शरद पवारांनी यांच्यापैकी एकाचंही नाव घेऊन त्यांच्यावरती टीका केली नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवारांना विचारण्यात आलं की आता तुम्ही काय करणार, यावरती शरद पवारांनी दिलेली प्रतिक्रिया खूप महत्त्वाची ठरती. पक्ष आणि चिन्ह खूप काळापुरतं मॅटर करत नाही, ते मर्यादित कालावधीसाठीच चालतं. त्यानंतर तुमची वैयक्तिक प्रतिमा जी असते त्यावरच लोक मतदान करत असतात. याआधी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अगोदर शरद पवारांनी अनेक चिन्हांवरती निवडणुका लढवल्यात, अनेक पक्ष स्थापन केलेत किंवा पुलोद सारखा प्रयोग केला. पण या सगळ्या घडामोडींमध्ये शरद पवार एवढं तर ओळखून बसलेत की फक्त पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे असेल तर उपयोग नाही, त्या पक्षाचा मेन चेहरा कोण आहे, थोडक्यात त्याचा बापमाणूस कोण आहे यावरतीच लोक मतदान करतात. शिवसेनेच्या नावावरती मतदान होत नव्हतं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावरती मतदान होतंय. भाजपामध्ये सुद्धा इतर देवेंद्र फडणवीस किंवा इतर नेत्यांच्या जीवावरती मतदान होत नाही, तर नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान होतं. अगदी तेच राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा लागू होतं. लोक शरद पवारांकडे पाहून मतदान करत होते. आता अजित पवार किंवा त्यांच्या पक्षाकडे चिन्ह गेल्यानंतर किंवा पक्ष गेल्यानंतर सुद्धा चिन्ह किंवा पक्ष फार काळ टिकत नाही किंवा त्यावरती बघून लोक खूप काळ मतदान करत नाहीत, नंतर तुमची कामगिरीच बोलत असते असं सांगून शरद पवारांनी अजित पवारांना हेच सांगितलंय की आत्ता पक्ष आणि चिन्ह भलेही तुमच्याकडे आले तर चार दोन आमदार तुमचे जास्त निवडून येतील, यापेक्षा बाकी काही होणार नाही, पण त्या पुढच्या निवडणुका मात्र माझ्याच असतील. एकंदरीत काय, शरद पवार येणाऱ्या पूर्ण परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तयार आहेत आणि यातूनच दिसतंय की शरद पवार ज्यावेळी निवडणुका लागतील त्याचवेळी त्यांचा मास्टर स्ट्रोक मारतील. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.